Dnyanprabodhini. बघा मित्रांनो, काल म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस एक मराठी भाषेच्या बाबतीत आपल्याला एक अभिमानाची, ठीक आहे, गोष्ट घडलेली आहे. केंद्र सरकारने एक निर्णय घेतलेला आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. ज्या गोष्टीची आपण गेल्या चौसष्ट वर्षापासून वाट बघत होतो, ठीक आहे, आपण त्याच्यासाठी प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नाला शेवटी यश आलेलं आहे आणि आपली मराठी ही आता अभिजात भाषा झालेली आहे. आणि अशा प्रकारे आपल्या मायबोलीच्या, ठीक आहे, शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवल्या गेलेला आहे. ओके, निश्चितच आपल्यासाठी ही अभिमानाची बाब आहे आणि निश्चितच आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्या मायबोली मराठीला, ठीक आहे, आणखी चांगले दिवस प्राप्त होतील अशी आपण आशा करूया. मग आता नेमकं हे अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाला म्हणजे नेमकं काय झालं, बरोबर आहे ना? आणि आता अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काय करावं लागतं, आपण काय प्रयत्न केले, त्याचे निकष काय आहेत, हा अभिजात भाषेचा दर्जा कोण देतं एखाद्या भाषेला, ठीक आहे, या सर्व गोष्टींचा आपण उहापोह इथे करणार आहे. ठीक आहे, अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये, ठीक आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे अगदी दहा मिनिटामध्ये, दहा ते पंधरा मिनिटामध्ये. ओके, यस, लक्षात आलंय? चला सुरुवात करूया आपण. बघा, अभिजात भाषा, आता नेमकं आपल्याला बघायचं आहे की अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय आहे, अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय आहे. ठीक आहे, तर बघा, अभिजात भाषा ही काही वेगळी भाषा नसते. तर अभिजात भाषा, ठीक आहे, हा काय एक एखाद्या वैशिष्ट्यपूर्ण भाषेला आपल्या भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. आपल्या भारत सरकारद्वारे दिला जाणारा काय एक दर्जा आहे. ठीक आहे, ही काही वेगळी भाषा नसते. ओके, आणि एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे अधिकार हे भारताच्या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. यापूर्वी यापूर्वी हे अधिकार केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयाला होते, केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयाला होते. आणि आता मात्र आता मात्र हे अधिकार जे आहेत, हे अधिकार दोन हजार पाचला दोन हजार पाचला केंद्र शासनाने हे आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाकडे सोपवलेले आहेत. आणि म्हणून आता भारत सरकारचं, केंद्र सरकारचं सांस्कृतिक मंत्रालय जे आहे ते काय करते, एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देत असते. ओके, चला सारिका, चला welcome. आता अभिजात भाषेचे निकष काय आहेत, अभिजात भाषेचे निकष काय आहेत, ठीक आहे, बघा, एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी पहिला निकष जो आहे की त्या भाषेतील जे साहित्य आहे, ठीक आहे, ते श्रेष्ठ असायला पाहिजे. ठीक आहे, दर्जेदार साहित्य निर्मिती त्या भाषेमध्ये झालेली असायला पाहिजे. ठीक आहे, मग तो एक तो एक निकष आहे. त्या भाषेला दीड हजार ते अडीच हजार वर्षाचा इतिहास हवा. एखाद्या भाषेला जर अभिजात भाषेचा दर्जा हवा असेल तर त्या भाषेचा इतिहास हा दीड हजार ते अडीच हजार वर्षापूर्वीचा असावा आणि तसे पुरावे उपलब्ध असावे. ठीक आहे, इतिहास असून चालणार नाही, त्याचे पुरावे तुम्हाला उपलब्ध असावे लागतात. ठीक आहे, हा दुसरा निकष आहे. त्या भाषेला भाषिक आणि वाङ्मयीन परंपरेचे स्वयंभू स्वयंभूपण असावे. म्हणजे परंपरेने ती भाषा चालत आली, त्या भाषेमध्ये साहित्य निर्मिती होत आली आणि ती स्वयंभूपण असावं, म्हणजे ती भाषा जी आहे, ठीक आहे, ती इतर कोणत्या भाषेपासून तयार झालेली नसावी. ओके, त्याच्यानंतर प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा जो आहे तो कायम असावा. जसं आपण म्हणतो ना, आपल्या राज्यघटनेची चौकट जी आहे ती कायम पाहिजे, त्याच्यामध्ये दु दुरुस्त्या होणारच काळानुसार आपल्या राज्यघटनेमध्ये, भारतीय राज्यघटनेमध्ये, पण मूळ चौकट मात्र आपल्याला बदलता येत नाही. बरोबर ना? सेम तसंच की प्राचीन भाषा जी दीड हजार ते अडीच हजार वर्षापूर्वी बोलली जात होती आणि तिचं आजचं आधुनिक रूप आपण मराठीमध्ये त्याला प्रमाणित मराठी भाषा म्हणतो. ठीक आहे, तर हे जे आहे याचा जो गाभा आहे तो कायम असायला पाहिजे. बरोबर आहे, आणि ती भाषा तिचं स्वयंभू पण असायला पाहिजे, म्हणजे ती कोणत्या इतर भाषेपासून तयार झालेली नसावी. मग आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो किंवा आपण लहानपणापासून ऐकलेलं असते की आपली मराठी भाषा संस्कृतपासून तयार झाली, संस्कृत ही मराठीची जननी आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, संस्कृत ही मराठीची जननी म्हणता येणार नाही. ठीक आहे, कारण संस्कृत आर्य लोक बो- बोलत होते आणि हे आर्य भारतात येण्याच्या आधी, आर्य भारतात येण्याच्या पूर्वी भारतामधले आपल्या महाराष्ट्रातील मूळचे मराठी लोक मराठी भाषा बोलत होते आणि त्यांच्या बोलीभाषेतले शब्द आजही आपल्या भाषेमध्ये आहेत, ज्यांना आपण सिद्ध शब्द म्हणतो, देशी शब्द म्हणतो. लक्षात आलंय का? मग आर्य भारतात येण्याच्या आधीच आपले मराठी लोक मराठी भाषा बोलत होते, पण आर्य आल्यानंतर त्यांची जी संस्कृत भाषा होती, ज्याची लिपी, ज्या संस्कृतची लिपी ब्राह्मी लिपी होती, त्या संस्कृतचा संपर्क आल्यामुळे आपल्या भाषेमध्ये शब्द आले, संस्कृत शब्द, आपली भाषा विकसित झाली, आपल्या भाषेला लिपी प्राप्त झाली. म्हणजे संस्कृतने मराठीला विकसित करण्यासाठी हातभार लावलेला आहे, जन्म दिलेला नाही. ठीक आहे, कारण त्याच्या आधी बोली भाषा म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये ही मराठी बोलली जात होती असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. बरोबर आहे. आणि म्हणून मराठीची जननी संस्कृत असं म्हणायचं नाही, संस्कृत ही मराठीची जननी नाही, मराठीची मावशी आहे, मराठीला विकसित करण्याचं काम तिने केलेलं आहे. Okay, yes.
यस यस, प्राचीन पाहिजे, आधुनिक काळामध्ये टिकून असायला हवी. ठीक आहे, ओके, अगदी बरोबर आहे. आर्या राम राम, ओके, राम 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 मॅडम. चला ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. मग हे निकष आहेत एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी. आता याच्यानंतर बघूया आपण पुढे. आता बघा, आपले जे गव्हर्नमेंट आहे, ठीक आहे, आपल्या गव्हर्नमेंटनी काय केलेलं आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्र शासनाने काय प्रयत्न केलेले आहेत. ठीक आहे, तशी तर ती मागणी जी आहे आपल्याला ती महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हापासून आहे. ठीक आहे, आपली जी मागणी आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. यस यस, सर्वात प्राचीन भाषा जरी संस्कृत असली, ठीक आहे, तरी स-, मी तेच सांगितले तुम्हाला, संस्कृत वरून अनेक भाषा ज्या आहेत त्या भाषांनी लिपी घेतलेली आहे. ठीक आहे, मग आपली भाषा ही बोली भाषा होती आणि संस्कृत ही विकसित भाषा होती, संस्कृतला लिपी होती. पण आर्य भारतात येण्याच्या आधी भारतामध्ये, ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रातील लोक marathi बोलत होते, गुजरातमधले गुजराती बोलत होते, हिंदी पण बोलत होते, पण या भाषांना, ठीक आहे, आर-, संस्कृतमुळे लिपी प्राप्त झाली आणि मग त्या सर्व भाषांची लिपी देवनागरी लिपी आहे. ओके, असं रंगनाथ पठारे समितीच्या अहवालात म्हटलेलं आहे, मी म्हणत नाही. आणि त्या रंगनाथ पठारे समितीच्या अहवाला, अहवालामध्येच हे म्हटलेलं आहे की marathi ही सं-, संस्कृत ही मराठीची जननी नसून मावशी आहे. ठीक आहे, असे रंगनाथ पठारेच म्हणतात. ओके, आणि आर्य भारतात येण्याच्या आधी आपले marathi लोक marathi भाषा बोलत होते, फक्त ती बोली भाषा होती, तिला लिपी नव्हती. संस्कृतवरून लिपी घेतली आपण. Okay, yes. मग भारतातील प्राचीन भाषा कोणती? तर आपण संस्कृत आणि तमिळ मानतो, पण त्याच्या आधी सुद्धा marathi बोलली जात होती, पण ती तेवढी विकसित नव्हती. लक्षात आलंय का? यस. आता आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून आपण काय काय प्रयत्न केले. महाराष्ट्र शासना राज्याची निर्मिती झाल्यापासूनच आपण, ठीक आहे, हा प्रश्न लावून धरलेला आहे. पण त्याच्या प्रयत्नाला खरी सुरुवात झाली, ठीक आहे, ती दोन हजार बाराला. ठीक आहे, दहा जानेवारी दोन हजार बाराला, दहा जानेवारी दोन हजार बाराला, ठीक आहे, तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी काय केलं, दहा जानेवारी दोन हजार बाराला एक समिती नेमली आणि त्या समितीचं नाव किंवा त्या समितीचे अध्यक्ष हे काय ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे हे होते. आणि या समितीचं कार्य काय होतं, तर marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून जे काही पुरावे गोळा करावे लागतात, ठीक आहे, ठीक आहे, तिचे जे काही निकष आहेत ते निकष पूर्ण करण्यासाठी सर्व पुरावे गोळा करणे. आणि मग या रंगनाथ पठारे समितीने असे पुरावे गोळा केले आणि आपला अहवाल पाचशे पानांचा अहवाल आपला त्यांनी केंद्र शासनाला सादर केला एकतीस मे दोन हजार तेराला. ठीक आहे, आणि तेव्हापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. दोन हजार तेरा ते आज दोन हजार चोवीस म्हणजे दहा ते अकरा वर्ष आपण ते पुरावे देऊनही आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी वाट बघावी लागली. खरं तर हे आपलं दुर्दैव आहे, आपल्या राजकीय जे नेते आहेत त्यांच्या इच्छाशक्तीचा अभाव आहे किंवा त्यांचं राजकारण आहे असं आपल्याला म्हणता येईल. तो आपला विषय नाही, त्यामुळे आपण तिकडे जाणार नाही. परंतु आपल्याला समितीचा अहवाल आल्यानंतर अकरा वर्ष वाट बघावी लागली हे सत्य आहे. ओके, आता रंगनाथ पठारे समितीने असे कोणते महत्त्वाचे पुरावे दाखल केले की की त्या किंवा त्या अहवालामध्ये सांगितले की ज्यामुळे आपली marathi ही दीड हजार ते अडीच हजार वर्षापूर्वी सुद्धा अस्तित्वात होती. एवढंच नाही तर मराठीचं साहित्य निर्मिती सुद्धा त्यावेळेला होत होती, हे काय झालं, प्रूव्ह झालेलं आहे. ओके, आता हे करण्यासाठी ठीक आहे रंगनाथ पठारे समितीने अहवाल दिला, बरोबर आहे ना, दोन हजार तेराला. मग आता फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सध्याच्या महाराष्ट्र शासनाने काय केलं, आणखी एक समिती नेमली होती की, आणि त्या समितीचं काम काय होतं तर केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून. आणि त्या समितीचे अध्यक्ष त्या समितीचे अध्यक्ष ठीक आहे ज्ञानेश्वर मुळे साहेब होते, जे की एक निवृत्त प्रशासकीय अधिकारी होते, एक निवृत्त I A S अधिकारी होते. मग त्यांनी हा मुद्दा लावून धरला होता. रंगनाथ पठारे समितीच्या अहवालामध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी सुद्धा त्यांनी दूर केल्या. आणि मग ठीक आहे हे जे ज्ञानेश्वर मुळे होते बघा, ठीक आहे, प्रशासकीय अधिकारी, त्यांनी तो प्रश्न लावून धरलेला होता. ठीक आहे, झालं. मग आता रंगनाथ पठारे समितीने कोणते अहवाल किंवा कोणते पुरावे दिलेले आहेत बघा, तुम्हाला माहिती आहे आजपर्यंत आपण कोणता पुरावा प्राचीन मानत होतो मराठीमधला, ठीक आहे, कर्नाटकातील श्रावण बेळगोळ येथे त्या गोमटेश्वराच्या मूर्तीच्या पायाशी एक शिलालेख कोरलेला आहे. ठीक आहे, बरोबर आहे ना, चामुंडराये करवियले, आणि तो इसवी सन नऊशे त्र्याऐंशी मधला तो लेख आहे. त्याच्या आधीचे पुरावे आपल्याकडे नव्हते, बरोबर आहे ना. आणि मग रंगनाथ पठारे समितीने तेच कार्य केलेलं आहे. आता रंगनाथ पठारे समितीने कोणकोणते महत्वाचे पुरावे दिलेले आहेत की ज्यामुळे आपल्या मराठीचं प्राचीनत्व, ठीक आहे, ती दीड हजार ते अडीच हजार वर्षापूर्वी सुद्धा अस्तित्वात होती हे प्रूव्ह होते. तर त्याच्यामधला पहिला नंबर एक, पहिला जो पुरावा आहे बघा <clears throat> तो आहे महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे, इसवी सन पूर्व दोनशे पन्नास ते इसवी सन दोनशे पन्नास या कालावधीत, बरोबर आहे ना, म्हणजे सुमारे अडीच हजार वर्षापूर्वी अप्रॉक्सिमेटली आपल्याला म्हणता येईल. या कालावधीत राज्य करणाऱ्या सातवाहन नावाचा एक राजा होता. सातवाहन राज नावाचा म्हटल्यापेक्षा सातवाहन राजे माहितीच आहेत तुम्हाला, ठीक आहे. तर या सातवाहनाच्या दरबारात गुणाढ्य नावाचा एक काय होता, प्रधान होता. आणि हा प्रधान आपल्या महाराष्ट्रातील वाशिमचा होता आणि त्यावेळेला त्या वाशिमला वत्सगुल्म म्हटलं जायचं. मग आपल्या महाराष्ट्रातील तत्कालीन वत्सगुल्म म्हणजे आताचं वाशिम या शहरातील गुणाढ्य नावाचा व्यक्ती हा सातवाहन राजाच्या दरबारी प्रधान होता आणि त्याने बृहत्कथा नावाचा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, याचे पुरावे रंगनाथ पठारे समितीने दिलेले आहेत. ओके, त्यानंतर सह्याद्री पर्वतरांगा ज्या आहेत आपल्या, त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळ नाणेघाट जो आहे, ठीक आहे, या नाणेघाटामध्ये ब्राह्मी लिपीमधील दोन हजार वर्षापूर्वीचे, ठीक आहे, ॲक्च्युअली <clears throat> हे दोन हजार दोनशे वर्षापूर्वीचे आहेत, ठीक आहे, अप्रॉक्सिमेटली दोन हजार आपण लिहिलेलं आहे, दोन हजार वर्षापूर्वीचे शिलालेख आढळले, ठीक आहे. आणि त्या शिलालेखामध्ये marathi महारथीनो, ठीक आहे, अशा प्रकारचे ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेले ठीक आहे शब्द आढळलेले आहेत. ओके, आता ब्राह्मी लिपीमधले कसं काय सर, मग आपण तर marathi म्हणतो, तर ब्राह्मी लिपीवरूनच आपण देवनागरी लिपी घेतलेली आहे. संस्कृतची लिपी ब्राह्मी लिपी, मग त्या लिपीवरून आपण लिपी तयार केली, मग ती देवलोकांची, नगरात राहणाऱ्यांची म्हणून देवनागरी असं नाव पडलं आणि म्हणून आपण संस्कृतची लिपी सुद्धा देवनागरी लिपीच म्हणतो, पण मुळात संस्कृतची लिपी ही ब्राह्मी लिपी आहे. मग हे marathi महारथीनो असे शब्द कोरलेले आढळलेले आहेत आणि तो अर्थातच हे जे शिलालेख आहे हा दोन हजार वर्षापूर्वीचा आहे. त्याच्यानंतर तमिळ भाषेत संगम साहित्य आहे बघा, आणि ते अडीच हजार वर्षापूर्वीचं साहित्य आहे किंवा तो ग्रंथ जो आहे संगम साहित्य हा अडीच हजार वर्षापूर्वीचा आहे, ठीक आहे. आणि मग त्या ग्रंथामध्ये marathi गवंडी कावेरी घाटावर चांगले काम करतात असा उल्लेख आहे. marathi गवंडी कावेरी घाटावर चांगले काम करतात असा उल्लेख आहे. मग हा आपल्याला अडीच हजार वर्षापूर्वीचा पुरावा, ठीक आहे, आपण सादर केलेला आहे त्या अहवालामध्ये, ठीक आहे. आणि गाथा सप्तशती, गाथा सप्तशती हा दोन हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ, ठीक आहे, अभिजात भाषा समितीनुसार मराठीतील आद्य ग्रंथ मानला जातो. रंगनाथ पठारे समितीने या ग्रंथाला आद्य ग्रंथ म्हटलेला आहे आणि हा दोन हजार वर्षापूर्वीचा आहे. गाथा सप्तशती हा सुद्धा, ठीक आहे, प्रतिष्ठान म्हणजे आपलं पैठण, या पैठणच्या सातवाहन राजा हल याने हा ग्रंथ लिहिलेला आहे गाथा सप्तशती, आणि तो ठीक आहे, रंगनाथ पठारे समिती जी आहे म्हणजे अभिजात भाषा समिती, तिच्यानुसार हा मराठीतला आद्य ग्रंथ सांग मा समजला जातो. हे सर्व संदर्भ मी तुम्हाला अभिजात मराठी भाषा समितीच्या अहवालातूनच सांगतोय, हे लक्षात घ्या. ओके, त्यामुळे हे सर्व आपल्या रंगनाथ पठारे समितीचा जो अहवाल आहे त्या अहवालातील ह्या सर्व गोष्टी आहेत. ओके, मग हे पुरावे जे आहेत हे आपल्या समितीने, रंगनाथ पठारे समितीने केंद्र सरकारला सादर केलेले आहेत. ठीक आहे, पण तेवढ्याने भागलं नाही. मग त्यानंतर आता फेब्रुवारीमध्ये काय केलंय, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने पुन्हा केंद्र सरकार वर, ठीक आहे, या marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून, ठीक आहे, पाठपुरावा करण्यासाठी आणखी एक समिती नेमली आणि मग आता आपल्याला त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. आता बघा, <clears throat> हे सर्व पुरावे आपण सादर केले. ठीक आहे, आता या पुराव्यामध्ये आणखी काय सांगितलं होतं त्यांनी बघा, दोन हजार तेराला हे पुरावे सादर केले, मी सांगितलं तुम्हाला ही बडबड माझी झालेली आहे करून. ठीक आहे, केंद्र सरकारला ते हे केले. प्राचीन महारठी महरठी भाषा आणि महाराष्ट्री प्राकृत भाषा अपभ्रंश, ठीक आहे, मराठी भाषा आणि आजची मराठी भाषा असा मराठी भाषेचा प्रवास आहे. म्हणजे आधी ती महरठी महारठी महरठी भाषा, मग महाराष्ट्री प्राकृत भाषा, मग अपभ्रंश झालेली मराठी भाषा आणि आजची मराठी म्हणजे याला आपण प्रमाणित मराठी म्हणतो. तर अशा प्रकारचा आपल्या मराठीचा एकूण प्रवास आहे, तो सर्व प्रवास रंगनाथ पठारेंनी त्या अहवालामध्ये सांगितलेला आहे. महाराष्ट्री प्राकृत, महाराष्ट्री अपभ्रंश आणि मराठी ह्या तिन्ही भाषा वेगवेगळ्या नाहीत, तर ती एकाच भाषेची तीन रूपं आहेत असं त्यांनी सिद्ध केलेलं आहे, प्रूव्ह केलेलं आहे. संस्कृत भाषेला संस्कृत हे नाव मिळण्याआधी महाराष्ट्र भाषा अस्तित्वात होती. लक्षात आलंय का? मला कोणीतरी विचारलं होतं की संस्कृती आता आता कोणीतरी कमेंट्स केली होती बघा. ठीक आहे, तर हे बघा समिती काय म्हणते, ही समिती काय म्हणते, आर्या आर्या ही समिती काय म्हणते लक्षात घ्या. संस्कृत भाषेला संस्कृत हे नाव मिळण्याच्या आधीच, ठीक आहे, महाराष्ट्री भाषा अस्तित्वात होती. ओके, एवढेच नाही तर ती प्रगल्भ झालेली होती आणि मराठीचे वय किमान अडीच हजार वर्ष जुने असल्याचे पुरावे उपलब्ध असल्याचे अहवालात म्हटलेलं आहे. ठीक आहे, आणि ते पुरावे अर्थातच त्यांनी सादर केलेले असतील. मग रंगनाथ पठारे समितीच्या अहवालामध्ये समारोप एंड करताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की मराठी ही जगातील दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. म्हणजे एकूण ज्या भाषा बोलल्या जातात जगामध्ये त्यात मराठीचा दहावा ते पंधरावा या दरम्यान कुठला तरी नंबर लागतो. ठीक आहे, देशातील ती एक महत्त्वपूर्ण राष्ट्रीय भाषा आहे आणि आपल्या देशामध्ये तर तिसराच क्रमांक लागतो मराठीचा. मराठी बोलणाऱ्यांची संख्या, ठीक आहे, जर बघितलं तर आपल्या मराठीचा तिसरा नंबर लागतो. मग तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ बघितले आपण, विविध शतकामध्ये जे विविध साहित्याची निर्मिती झालेली आहे, तो जे योगदान दिलेलं आहे साहित्यामध्ये मराठी भाषेने, ठीक आहे, ते बघता मराठी भाषेचे अभिजातपण हे स्वयंसिद्ध आहे. म्हणजे हे काही फार सिद्ध करण्याची गरज नाही की मराठी ही अभिजात भाषा आहे म्हणून. लक्षात आलंय का? तर हे जे आहे, ठीक आहे, हे एवढी महत्त्वाची भाषा की जी जगात दहा ते पंधरा क्रमांकावर येते, भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, तिचं साहित्य, तिची परंपरा, मराठीमध्ये लिहिल्या गेलेलं प्रचंड साहित्य, मोठे मोठे काव्य, महाकाव्य, ह्या सर्व गोष्टी जर बघितल्या, ठीक आहे, तर या मराठीचं जे स्वयंभूपण आहे ते स्वयंसिद्ध आहे किंवा ती स्वयंभू आहे हे सिद्ध होते, असं रंगनाथ पठारे समितीने त्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. ओके, आता बघा, भारत सरकारने आजपर्यंत आपण काय म्हणत होतो की सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आता आपल्याला हे खोडून काय म्हणावं लागेल की आता भारत सरकारने आजपर्यंत एकूण अकरा भाषांना काय केलेलं आहे, अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. ओके, मग आता त्या अकरा भाषा कोणत्या आहेत बघा, <clears throat> ह्या ज्या आहेत आधीच्या सहा भाषा, ठीक आहे, आणि आता ह्या ज्या आहेत यांना तीन ऑक्टोबर, यांना केव्हा मिळालेला आहे, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ठीक आहे, सर्वात आधी, ठीक आहे, अभिजात भाषेचा दर्जा हा कोणाला देण्यात आला, कोणाला देण्यात आला, तमिळ. ठीक आहे, दोन हजार चारला. त्याच्यानंतर दोन हजार पाचला संस्कृत, ठीक आहे, ही दुसरी भाषा आहे जिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आणि ह्या दोन्ही भाषा भारतातील सर्वात प्राचीन भाषा असं मानल्या जातात. ठीक आहे, आणि ब्राह्मी आणि खारोष्टी ह्या भारतातील प्राचीन लिप्या मानल्या जातात. त्याच्यानंतर कन्नड, ठीक आहे, कानडी भाषेला दोन हजार आठमध्ये, दोन हजार आठमध्येच तेलुगू, तेलुगूला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा ऑलरेडी मिळालेला आहे. मल्याळमला दोन हजार तेरामध्ये आणि उडियाला दोन हजार चोवीसमध्ये, सॉरी उडियाला दोन हजार चौदामध्ये. मग या दोन हजार चौदा पासून डायरेक्ट आता आपल्याला दहा वर्षानंतर, ठीक आहे, काय केलं केंद्र शासनाने, पाच भाषांना काय केलं, अभिजात भाषेचा दर्जा दिला. मग त्याच्यामध्ये अर्थातच आपली मायबोली मराठी आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर पाली आहे, प्राकृत भाषा आहे, बंगाली आहे आणि आसामी आहे. आता याच्यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य लक्षात घ्या की मराठी, पाली, प्राकृत, बंगाली ह्या ज्या चार भाषा आहेत पाचपैकी, या चारही भाषांची लिपी देवनागरी लिपी आहे. चारही भाषांची लिपी काय, देवनागरी लिपी आहे. ठीक आहे, मग आज म्हणजे काल ॲक्च्युअली, ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये आपल्या केंद्र शासनाने या पाच भाषांना काय केलेलं आहे, अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आणि आता अभिजात भाषेच्या दर्जा मिळालेल्या एकूण ज्या भाषा आहेत त्यांची संख्या अकरा झालेली आहे. Okay, yes.
संस्कृतला अगोदर कसा नाही भेटला, तामिळला भेटला. ठीक आहे, आता कसं असतं मी तुम्हाला सांगतो आर्या, मराठीला पण आधी भेटायला पाहिजे होता बाकीच्या भाषांपैकी, नाही भेटला. लक्षात आलंय का? कारण शेवटी ते राजकीय निर्णय म्हणून हा सर्व गोष्टीचा अभ्यास हे केला जातो, त्यामुळे ठीक आहे, जरी संस्कृत प्राचीन असली तरी तमिळला मिळाला. ठीक आहे, आणि मग या गडबडीमुळेच ते सांस्कृतिक खात्याकडे वर्ग करण्यात आलं दोन हजार पाचला. <clears throat> Yes. मग आता काही भाषांनी असंही म्हणता येईल तुम्हाला, आपण निव्वळ राजकीय दृष्टिकोन बघणार नाही, तर ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला पाहिजे तर त्या भाषांनी त्या भाषा तशा समित्या नेमल्या नसतील त्या लोकांनी, ठीक आहे, त्यांच्या साहित्यिकांनी तसे प्रयत्न केले नसतील, तसे पुरावे दिले नसतील, ठीक आहे, म्हणून सुद्धा असा त्याला वेळ लागू शकतो. ओके, यस, मिळाला हे महत्वाचं आहे. आधी संस्कृत का आधीच marathi का नाही वगैरे या वादात आपण जाणार नाही. ओके, चला याच्यानंतर मग आता अकरा भाषा आहेत हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, हे आपल्याला माहिती असणं जरुरी आहे. ठीक आहे, यावर्षी ज्या काही परीक्षा होतील त्या बहुतेक परीक्षांमध्ये, ठीक आहे, आणि विशेषतः मराठीमध्ये तर हे प्रश्न येण्याची शक्यता फार दाट आहे. मराठीचा जो टॉपिक मुख्य परीक्षेला असतो किंवा इतर तुमच्या सरळ सेवामधले marathi असतील तर त्याच्यामध्ये, ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, मिळालेला नाही, किती भाषांना मिळालेला आहे, ठीक आहे, मराठीला केव्हा मिळाला वगैरे, हे करंटवरचे सुद्धा प्रश्न याच्यावर येऊ शकतात. ओके, कारण हा सर्वात महत्त्वाचा इव्हेंट आहे, बर्निंग इव्हेंट आहे असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आता अभिजात भाषेचा दर्जा आपल्या मराठीला मिळाला. ओके, आता याच्यामुळे काय होणार आहे, काय फायदा होणार आहे, बरोबर आहे ना? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, ठीक आहे, <clears throat> सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभिजात भाषा म्हणून आपल्या मराठीची आपल्या राज्यघटनेमध्ये नोंद झाल्यानंतर, ठीक आहे, आता केंद्र सरकारने दर्जा दिला म्हणजे तिची नोंद होणार आपल्या राज्यघटनेमध्ये, ती नोंद झाल्यानंतर, ठीक आहे, आपल्या दोन व्यासंगी marathi अभ्यासकांना दरवर्षी काय होणार आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा महत्त्वाचा पुरस्कार जो आहे, ठीक आहे, तो मिळत राहणार आहे. झालं सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि आणखी सर्वात महत्त्वाची गोष्ट की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे काय होणार आहे, आता आपल्या मराठीच्या विकासाकरता केंद्र शासनाकडून दरवर्षी, केंद्रामध्ये कोणतंही सरकार असेल, दरवर्षी आपल्याला काय मिळणार आहे, चारशे ते पाचशे कोटी रुपये दरवर्षी अनुदान मिळणार आहे marathi भाषेच्या विकासासाठी. ठीक आहे, हा आकडा फिक्स नाही पण चारशे ते पाचशे कोटीच्या दरम्यान आहे असं म्हणतात. ओके, तर तेवढं रक्कम, तेवढा पैसा आपल्याला मराठीचा विकास करण्यासाठी मिळणार आहे, बरोबर आहे. मग आता हा जो पैसा मिळणार आहे त्यामुळे काय होणार आहे, मराठीच्या बोलीचा अभ्यास, आपल्या वेगवेगळ्या मराठीच्या ज्या बोली भाषा आहेत त्यांचं संशोधन, साहित्य संग्रह करायला आपल्याला आता अधिक चालना मिळणार आहे.
भारतात जे चारशे पन्नास विद्यापीठ आहेत या चारशे पन्नास विद्यापीठामध्ये आता मराठी भाषेचं स्वतंत्र डिपार्टमेंट चालू असणार राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे या विद्यापीठांमध्ये मराठी शिकण्याची सोय आता होणार आहे. ठीक आहे, हा एक फायदा आहे. प्राचीन ग्रंथ अनुवादित करण्याला प्रोत्साहन मिळणार आहे. ठीक आहे, कारण प्राचीन ग्रंथ अनुवादित कर त्यासाठी खर्च वगैरे जो असतो त्यासाठी पैसा उपलब्ध नसतो, आता तो पैसा उपलब्ध आपल्याला होणार आहे. महाराष्ट्रातील बारा हजार ग्रंथालय <coughs> सॉरी बारा हजार ग्रंथालय जे आहेत ते काय होणार आहेत आता सशक्त होणार आहेत. म्हणजेच काय, त्या ग्रंथालयामध्ये चांगली ग्रंथ सामुग्री आणली जाईल. ठीक आहे, आणि ती ग्रंथ सामुग्री आणली, ठीक आहे, म्हणजे आपल्या मराठी भाषेला सुद्धा अधिक चालना मिळणार आहे, ग्रंथ निर्मितीला चालना मिळणार आहे वगैरे. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था ज्या असतील, त्या व्यक्ती असतील, विद्यार्थी असतील, अशा साऱ्यांना भरीव मदत मिळेल. म्हणजे विद्यार्थी संशोधन करत असतील वगैरे वगैरे, ठीक आहे, प्राचीन शिलालेख त्यांचा अभ्यास करणे, प्राचीन साहित्य शोधणे, ठीक आहे, त्याचे अनुवाद करणे, जतन करणे, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, ठीक आहे, जो आपला समृद्ध पारंपरिक वारसा आहे, ठीक आहे, तो जतन करण्यासाठी आपल्याला पैसा उपलब्ध होईल. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन होईल. ओके, त्याच्यानंतर अभिजात भाषेसाठी centre of excellence for studies स्थापन करण्यात येईल. ओके, आणि मग ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत भाषेचा विकास करण्यासाठी, भाषा आणखी समृद्ध होण्यासाठी, भाषेचा प्रचार प्रसार करण्यासाठी, नवीन साहित्य संशोधन या सर्वच गोष्टींसाठी, ठीक आहे, आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे तर सर्व झालंय, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मराठीची मान जी आहे ती आता उंचावलेली आहे, तिला एक विशिष्ट दर्जा प्राप्त झालेला आहे आणि ती आता अभिजात भाषा झालेली आहे. हे खरोखरच आपल्या मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ठीक आहे, जगामध्ये मराठीची मान आता आणखी उंचावलेली असणार आहे. आपली मराठी मायबोली ही मुळातच मुळातच संपन्न होती, समृद्ध होती, बरोबर आहे, परंतु तिचं जे <clears throat> संपन्नता आहे तिची ती आणखी जगापुढे आली नव्हती. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे, ठीक आहे, हे जगजाहीर झालेलं आहे आणि आता निश्चितच आपल्या मराठीची मान उंचावलेली आहे आणि <clears throat> ते आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. ओके, तर असे सर्व प्रयत्न आपण या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून केलेले आहेत. ओके, यस, तर बहुतेक सर्व गोष्टी आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या महत्त्वाच्या होत्या त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, मग कुठल्याही परीक्षेमध्ये यावर्षी हा बर्निंग टॉपिक असणार आहे. ठीक आहे, करंटमध्ये तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, भाषेमध्ये विचारू शकतात. ओके, यस, तर इथे आपण थांबूया. ठीक आहे, <clears throat> okay.
तीन ऑक्टोबर मराठी भाषा गौरव दिवस असं डिक्लेअर केलंय का? मी वाचलं नाही बरं का आणखी. सुशांत, मी आणखी वाचलेलं नाही. यस यस यस, चला थांबूया आपण. Okay, yes.